CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मुखेड येथे भव्य वारकरी संप्रदाय वैष्णव मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, कार्यक्रमाचे उद्घाटक हरिभजन पारायण गहिनीनाथ महाराज औसेकर, हरिभजन पारायण अक्षय महाराज भोसले, प्रमुख उपस्थिती मुख्यमंत्री खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर साहेब, तालुका प्रमुख बालाजी पाटील कबनूरकर, गोपाल पाटील राजूरकर, अमोल पाटील राजूरकर, मुखेड तालुक्यातील तमाम वारकरी संप्रदाय हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी माधव जंगमवाड राजूरकर, मुखेड.
उघडं ठेवून आम्ही नतमस्तक होण्याचा प्रयत्न करतो. म्हणून तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो, त्या डोंगराळ भागाला सुफलाम सुफलाम जर करायचं असेल, सिंचन क्षेत्र जोपर्यंत आमचा शेतकरी सुखी होत नाही, स्वतःच्या पायावर उभा टाकत नाही, ओलीता खाली जमीन येणार नाही, बंधारे बांधावं लागेल. कुठले बंधारे झाले, कुठले तलाव झाले, किती लोकांना पाणी मिळते, हे विचार करण्यासारखी परिस्थिती आपल्या समोर. मी अतिशय जबाबदारीने या ठिकाणी बोलायला लागलोय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये कोल्हापुरी बंधारे, सिंचन क्षेत्र, पर्क्युलेशन टँक, तलाव हे सर्व बांधकाम करण्यासाठी माननीय बालाजी पाटील खतगावकराला जर आपण निवडून दिला तर फार मोठ्या प्रमाणामध्ये हरित क्रांती या तालुक्यामध्ये होऊ शकेल असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरू शकत नाही. काय चाललंय? एखादे रस्ते काढून टक्केवारी घेतलं तर हे होत नाही. काय चाललंय भेसळपणा? तुम्ही हे चिंतन करा. सर्वांना विनंती करतो, तुम्ही डोळसपणाच्या सर्वांना समजायला लागलेला आहे. असा हिरा माणूस ज्या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, हजारो लोकांचे, लाखो लोकांचे ज्यांनी प्रश्न सोडवले, सबंध 288 आमदारांचे प्रश्न ज्यांनी सोडवलं, एकनाथरावजी शिंदे साहेबाचे खाजगी सचिव म्हणून ज्यांना काम करण्याची संधी मिळाली, मला तर वाटते 3-4 महिन्यामध्ये तुम्हाला कल्पना नसेल तर 5000 लोकांची तुम्ही कामं केलं त्या विधानसभा मतदारसंघामध्ये आल्याच्या बोमनाळीकर महाराज, सगळ्या महाराजांना विनंती करतो, तुम्ही काळजी करू नका, या माणसाला निवडून आणा आणि तुमच्या कामाची जबाबदारी आम्ही आहोत सगळे. आम्ही देखील संप्रदायाची माणसं आहोत, आमच्या गळ्यात देखील माळा आहे, आम्ही वारकरी माणसं आहोत, आम्ही देखील पंढरपूरची वारी करतो. हे आता आम्हाला पावना झालंय, त्याला परिवर्तन करा. हे शेवटच्या टोकांची लढाई आहे. जर आता परिवर्तन झालं नाही तर हे माजगे माणसं सुसाट सुटतील आणि कोणालाही पाय तुडवण्याचं काम हे सगळे लोक माणसं करतील. म्हणून तुम्हाला विनंती करतो, आम्ही राहिलो त्यांच्या बरोबर. काय चुका झाली स्टेजवर यावं. गोजेगावकर कधी राठोड घराण्याबद्दल चुका केलेला नाही, पण तुम्ही बैमानी करण्याचं काम आपण केलात. कोणाला करावं कोणाला करू नये ही जर आमची अवस्था असेल तर तुमची अवस्था काय? घराण्यामधल्या माणसाला देखील सांभाळण्याची प्रवृत्ती ज्या माणसाची नाही ते माणसाला देखील आपण तो हैवान जे माणूस आपण म्हणतो अशा माणसांच्या पाठीमागे जर राहिलो तर या तालुक्याचा विकास होऊ शकत नाही. काय परिस्थिती आहे? प्रत्येक ऑफिसमध्ये हप्ते चालू आहेत, भ्रष्टाचार चालू आहे, एखाद्या माणसाचं देखील गेल्यानंतर त्या ठिकाणी काम होत नाही. हे चित्र आम्ही उघड्या डोळ्यानं पाहतोय. आम्ही देखील राजकारण केला, आम्ही देखील सत्तेवर होतो, पण भ्रष्टाचार मुक्त करण्याचं काम आम्ही त्या ऑफिसमध्ये त्या पदाच्या खुर्चीला आपण त्या शोभनीय असं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतोय की हे परिवर्तन करा. निश्चित करणार आहात का? बोमनाळीकर महाराज, जहिरे महाराज, मला वाटलं नाही एवढा मेळावा चांगला होईल. माझी 5-6 दिवसापूर्वी बोमनाळीकर महाराज, जहिरे महाराज, आमची सगळ्या महाराजांची भेट झाली. त्यांनी सांगितले की एक वैष्णव मेळावा आम्हाला ठेवायचा आहे. मी म्हणलो महाराज खूप चांगली संकल्पना आहे तुमची, मी निश्चितपणाने आमच्या खतगावकर साहेबाला बोलेन. बोललो, त्यांची काय तळमळ या सगळ्या महाराज.
आपल्या कर्मामध्ये आपण किती त्याचा सिद्धांत वापरतो ह्याच्यावर आपल्या आयुष्याचा उत्कर्ष आहे असं मला वाटतं. कारण श्रावण मासामध्ये ज्यावेळेस आम्ही घरी यायचो तर माझी आई पोतीच्या ठिकाणी मला घेऊन जायची. खूप कथा ऐकायचो आम्ही. पांडव प्रताप असेल, रामायण असेल, मोठमोठ्या नाथ महाराजाच्या कथा असतील, म्हणजे त्याच्यातून जे पावित्र्य सिद्धांत शिकायला मिळायचे त्याच्यामुळे एक सत्य लाईनवर कर्म करण्याचा मार्ग मला मिळाला. आणि घरची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे मी सर्व शक्ती शिक्षणात लावली. मी पुढे सगरोळीला शिकला, त्यानंतर ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी परभणीला शिक्षण केलं. माझं थोडक्यात आपल्याला सांगतो. आणि परभणीमध्ये मी MSc agronomy soil and water management म्हणजे डबल डिग्री शिकली, BSc कृषीच्या पुढे. खूप हालापेष्टाने शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यामध्ये आईवडिलाचा सिंहाचा वाटा होता आणि त्यांच्या शक्तीला न्याय देण्यासाठी मी राज्य निवडणूक आयोगाची परीक्षा, जे राजपत्रित अधिकारी होतात, 1986-87ला मी पहिल्या ॲटममध्ये पास झालो. त्याची प्रिलिमिनरी परीक्षा असेल, मुख्य परीक्षा असेल आणि मुलाखत, आणि राज्यात मी प्रशासकीय अधिकारी म्हणून निवडलो. माझे 5 जिल्ह्यामध्ये सत्कार झाले त्या काळात. माझ्यासोबत बरेच माझ्या जवळचे स्नेहीसुद्धा निवड झाली होती आणि तिथून मला प्रशासकीय सेवेत काम करायची संधी मिळाली.
आदरणीय गोजेगावकर पाटील आणि मी नांदेडला सीओ होतो, देगलूरला सीओ होतो. बरेच जण मला याच्यातले ओळखतात, माझ्या घरी आलेले आहेत, ऑफिसला आलेले आहेत. मी परळीला सीओ होतो, मी हिंगोलीला सीओ होतो, मी जालन्याला सुद्धा मुख्य कार्यकारी अधिकारी होतो. तदनंतर मला मुंबई का नगरविकास म्हणजे शहरी प्रशासन असतं. मुंबई हे सगळ्यात मोठं शहरीकरणचं भाग आहे. माझ्या बदल्या मुंबईला झाल्या. मी पनवेलला काम केलं, मी ठाणेमध्ये 2 टर्म काम केलं, मी मीरा भाईंदरला 2 टर्म काम केलं, भिवंडी निजामपूरमध्ये काम केलं, उल्हासनगरमध्ये काम केलं. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री हे जरी सातारा जावळीचे होते, अशा दुर्गम्य अशा परिसरातून ते आले, दरे महाबळेश्वराच्या बाजूला, आणि मोठं कोयनाचं पुनर्वसन झालं आणि त्यामध्ये बरेच बांधव मुंबई.